छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करताना इसवी सन 1647मध्ये सगळ्यात पहिला जिंकलेला किल्ला किल्ले तोरणा म्हणजेच प्रचंडगड. स्वराज्यात येण्याआधी या किल्ल्याचे नाव प्रचंडगड असे होते. स्वराज्यात आल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचे नाव तोरणा असे ठेवले. तोरणा किल्ला हा पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यात आहे व वेल्हे तालुक्यातील वेल्हे गावाशेजारी आहे. हा किल्ला पुणे शहरापासून 50 ते 51 किलोमीटर तसेच पुणे नसरापूर मार्गे 68 किलोमीटर अंतरावरती आहे. प्रचंडगड म्हणजेच किल्ले तोरणा या किल्ल्याची समुद्रसपाटीपासून उंची 1403 मीटर व 4604 फूट इतकी आहे. किल्ले प्रचंडगड म्हणजे तोरणा हा किल्ला साधारणपणे 1470 ते 1465 साली बांधला असावा. या किल्ल्याचे काम चालू असताना छत्रपती शिवाजी महाराजांना या किल्ल्यावरती धनही सापडले होते. हा किल्ला बांधण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना 5000 इतका खर्च आला होता. इसवी सन 1704 मध्ये औरंगजेबाने याला वेढा दिला आणि लढाई करून आपल्या ताब्यात घेतला होता. आणि त्याचे नाव औरंगजेबाने फैतुल बख्त म्हणजेच दैवी विजय असे ठेवले. पण परत 4 वर्षांनी सरनोबत नागोजी कोकाटे या मावळ्याने गडावर मावळे चढवून गड परत मराठ्यांच्या ताब्यात आणला व त्यानंतर तोरणा हा कायम स्वराज्यातच राहिला. पुरंदरच्या तहात छत्रपती शिवाजी महाराजांनी जे किल्ले मोगलांना दिले त्यामध्ये तोरणा हा महाराजांकडेच राहिला. तोरणा गडावर दोन प्राचीन मंदिरे आहेत. पहिले मंदिर आहे मेंगाई देवीचे व दुसरे मंदिर आहे महादेवाचे तोरणेश्वर मंदिर. गडावर येण्यासाठी 3 मार्ग आहेत. पहिला मार्ग पुणे पानशेत वेल्हे व दुसरा मार्ग पुणे खानापूर पाबे मार्गे वेल्हे व तिसरा मार्ग पुणे नसरापूर वेल्हे.